यासाठी खालील काही पावलं उचलण्याचा प्रस्ताव आम्ही ह्या सगळ्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवत आहोत. त्याच्यातला पहिला मुद्दा आहे हवामानातील नियोजनात महिलांचं प्रतिनिधित्व वाढवणं. महिलांना पंचायत स्तरावर हवामान कृती समित्यांमध्ये सहभागी करून घेणं आवश्यक आहे. यासाठी महिलांसाठी समित्यांमध्ये राखीव जागा असाव्यात, जेणेकरून त्याचं प्रतिनिधित्व अर्थपूर्ण ठरेल. महिलांच्या सहभागामुळे हवामान बदलावरील परिणाम निर्णय अधिक प्रभावी आणि सर्वसमावेशक होतील. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे हवामान साक्षरता आणि प्रशिक्षण. निवडक महिला प्रतिनिधी आणि समूहातील महिला नेत्यांचा हवामान बदल, त्यांचे परिणाम आणि योग्य नियोजनाचे प्रशिक्षण दिल्यास त्यांचा आत्मविश्वास आणि स्थानिक शासनात प्रभाव वाढेल. हे प्रशिक्षण महिलांना हवामान विषयक माहिती देऊन निर्णय प्रक्रियेत त्यांचा सहभाग अधिक मजबूत करेल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे हवामान शब्दकोशाची निर्मिती. पंचायत स्तरावर हवामानासंबंधी माहिती, शब्द आणि व्याख्या समजवणं सोपं जावं म्हणून एक हवामान शब्दकोश तयार करणे आवश्यक आहे. हा शब्दकोश महिलांसाठी सोप्या भाषेत हवामान प्रभाव आणि कृतीबाबत माहिती दिलेला असेल. त्यात स्थानिक आणि संदर्भातील माहिती यामुळे महिलांना हवामान बदल समजवणं आणि त्यावर योग्य निर्णय घेणं सोपं होईल. या उपक्रमांमुळे महिलांना हवामान संबंधारूढ आवश्यक माहिती मिळेल आणि त्यांचा पंचायत स्तरावरती निर्णय प्रक्रियेतला सहभाग वाढेल. त्याच समूहातील अधिक प्रभावी बनवण्याची संधी ह्या सगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून होईल. आदिवासी क्षेत्रातील महिलांच्या उपजीविकेचे साधन जंगल, जलस्रोत आणि जैवविविधता अत्यंत महत्त्वाची आहे, कारण त्यांचा दैनंदिन जीवनावर अधिक अर्थार्जनावर त्याचा परिणाम होत असतो. हवामान बदलाचा परिणाम हा साधन संपत्तीवर थेट होत असल्याने त्याचे संवर्धन आणि व्यवस्थापन हे गरजेचे आहे. त्यामुळे पुढील उपाय सुचविलेले आहे. पहिला आहे गाव स्तरावरती सल्लागार समित्या, दुसरा आहे वनहक्क अधिनियम आणि स्थानिक ज्ञान प्रणालीतला प्रचार, तिसरा आहे ग्राम विकास योजना म्हणजे GPDP आणि MG NREGA या योजनांमध्ये आपत्ती नियोजनाचा समावेश. याच्यामध्ये आपण काय म्हटलेलं आहे की प्रत्येक ग्रामपंचायतीच्या विकास योजनांमध्ये आपत्तीपूर्व, आपत्ती दरम्यान आणि आपत्ती पश्चात नियोजन समावेश करणे आवश्यक आहे. यामध्ये महिलांना नेतृत्व करण्याची संधी दिली पाहिजे, ज्यामुळे त्यांचे निर्णय क्षमता वाढेल आणि आपत्ती व्यवस्थापनामध्ये त्यांचा सहभाग अधिक अर्थपूर्ण होईल. चौथा मुद्दा आहे हवामान नियोजन आणि धोका व्यवस्थापन. पंचायत समित्यांसा सदस्यांसाठी हवामान नियोजन, धोका व्यवस्थापनाचे प्रशिक्षण देण्यात यावे, ज्यामध्ये विशेष महिला लक्ष केंद्रित कराव्यात. या प्रशिक्षणामध्ये शाश्वत साधन संपत्ती व्यवस्थापन आणि आपत्तीपूर्व हवामान स्थिरता यांचा समावेश असावा. ही उपाय यशस्वीपणे राबविण्यासाठी महिला त्यांच्या संसाधनांचा अधिक चांगला वापर करण्यासाठी मदत करतील आणि त्यांना हवामान बदलाविषयी जवळून जाणून घेता येईल. हा सगळा मुद्दा झाला. पण आम्ही ॲज अ sarpanch म्हणून गेल्या 2 वर्षामध्ये ज्या पद्धतीने पर्यावरण कारभारणी ह्या नावाखाली सुरुवात केलेली आहे की बाबा स्थानिक स्तरावरती प्रश्न काय आहे, आम्ही जर पर्यावरणाचे मुद्दे घेतोय, मांडतोय, जागतिक स्तरावरती एवढी मोठी चर्चा चालू आहे, तर गाव पातळीवरती, ग्रामपंचायत स्तरावरती काय नियोजन करणं अपेक्षित आहे, यासाठी आम्ही काही संवाद बैठका घेतल्या, ज्या महिलांमध्ये म्हणजे ज्या बचत गटाच्या आपल्या महिला आहेत, महिला सभांमधून ह्या संवाद बैठका झाल्या, दलित वस्त्यांमधून ह्या संवाद बैठका झाल्या, आदिवासी पाड्यांमधून ह्या संवाद बैठका झाल्या, मुस्लिम मोहल्ल्यामधून ह्या संवाद बैठका झाल्या. काय समोर आलं ह्या संवाद बैठकांमधले चर्चेचे मुद्दे काय होते? 10 ज, जल, जंगल, जमीन, जत्रा आणि त्याचबरोबर जनावरं, ह्या सगळ्या जनांना आम्ही प्राधान्य दिलं ह्या संवाद बैठकांमधून. आणि त्या जमधून लोकांचं काय म्हणणं आहे, महिलांचं काय म्हणणं आहे आणि हा मागासलेला जो वर्ग आहे, दलित, आदिवासी, मुस्लिम समुदायाने अनेक वर्षांमध्ये ह्या सगळ्या गोष्टींना कसं पाहिलेलं आहे, बदललेलं स्थानिक स्तरावरचं पर्यावरण आपण ह्या 10 जमधून कसं अभ्यासतो, याचा एक वेगळा ग्रामपंचायत स्तरावरती एक वेगळं महत्त्वपूर्ण राहिलेलं आहे या संवाद बैठकांचं. त्याच्यातून आलेले मुद्दे आम्ही प्रायोरिटी बेसवरती ठेवून ह्या सगळ्या गावसंवाद बैठकांमधल्या प्रश्नांवरती पुढे बोलत असताना एकच मुद्दा मला इथे जास्त महत्त्वाचा वाटतो की पर्यावरणामध्ये होणारे दुष्परिणाम, महिला जर राजकारणाचा केंद्रबिंदू आहे स्थानिक स्वराज्य संस्थांमधून ते वर केंद्रीय स्तरापर्यंत, तर पर्यावरणाचा परिणाम सगळ्यात जास्त महिलांच्या शरीरावरती होतो आणि त्यासाठी आपल्याकडे काय नियोजन आहे ग्रामपंचायत स्तरापासून ते वरच्या लेवलपर्यंत, याचे एक स्ट्रक्चर उभं राहणं, ह्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायत पंचायत स्तरावरच्या जो GPDPचा उल्लेख मी केला, त्या GPDPमध्ये आम्ही 2030पर्यंत आम्हाला 9 थीम गाठायच्या आहेत, ज्याच्यामध्ये पर्यावरण स्नेही पंचायत असा एक उपक्रम आहे त्याच्यातला. म्हणजे आम्हाला पर्यावरण स्नेही पंचायती बनवण्यासाठी केंद्रीय पंचायत स्तरावरतून आपल्याकडे नियोजन काय आहे हा आमचा प्रश्न ह्या सगळ्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सगळ्यात जास्त महत्त्वाचा वाटतो. कारण आमच्या शरीरावरती आरोग्याच्या व्यवस्था असतील स्थानिक स्तरावरती महिलांच्या संदर्भातल्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. गरोदरपणामध्ये होणारे सगळ्यात जास्त परिणाम महिलांवरती होतात. जर महिला राजकारणाचा केंद्रबिंदू आहे तर पर्यावरणाशी आणि तिच्या केंद्रबिंदूच्या बाजूनी फिरणारे घटक आपल्याला महत्त्वाचे वाटत नाही आहेत का? मग त्या मुद्द्यावरती आपण चर्चा घडवून आणणं आणि पत्रकारांच्या माध्यमांतून हे प्रश्न उपस्थित होणं, पर्यावरणाचा आरोग्यावर होणारा परिणाम, आरोग्यावरती उत्पत्तीवरती, म्हणजे महिला जर गरोदरपणामध्ये तिच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी होतात, म्हणजे उत्पत्तीचं एक मोठं माध्यम आपण समजतो प्रजननाच्या माध्यमातून, तर आपल्या तालुका पातळीवरती सार्वजनिक आरोग्य व्यवस्था तेवढी भक्कम आहे का? आमच्या छोट्या छोट्या गाव पातळीवरती जी काही उपकेंद्र पुरवली जातात का, ती व्यवस्थित आहेत का? हे प्रश्न आम्हाला जास्त महत्त्वाचे वाटतात. महिलांच्या शरीरातलं कॅल्शियम जास्त महत्त्वाचं वाटतं, ते पुरवण्यासाठी आपण काय उपाययोजना करतोय? हिमोग्लोबिनचं प्रमाण आमच्या महिलांवरती सगळ्यात जास्त परिणाम करत आहे. त्यानंतर मुद्दा आहे, आम्ही अनेक योजनांचा भडीमार आमच्याकडे आत्ताच्या सगळ्या ह्या दरम्यान होतोय, पण आमच्याकडे धूर जो महिलांच्या शरीरावर परिणाम करतोय, धूरमुक्त चूल, ह्या बाबतीत आम्ही पर्यावरण कारभारणी ह्या प्रश्नांवरती आपलं सगळ्यांचं लक्ष केंद्रित करू इच्छितो. आणि आपण सगळेजण मला वाटतंय की ह्या प्रश्नांना अग्रभागी ठेवून ही निवडणूक सगळ्या पक्षांनी पुढच्या मुद्द्यांवरती हायलाईट व्हावं, हे आमची आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश आहे. धन्यवाद.
Thank you Dr. Kavita. हाल ही में हमने एक चंद्रपुर की एक स्टोरी की थी, जो एक फैक्ट फाइंडिंग स्टोरी थी कि आप सभी को मालूम है कि चंद्रपुर महाराष्ट्र का सबसे पॉल्यूटेड डिस्ट्रिक्ट है। तो ये देखा गया है कि शादी के बाद 5 साल हो गए, 10 साल हो गए, चंद्रपुर में एक छोटा सा सैंपल सर्वे किया था कि शादी के 5 साल, 10 साल होने के बावजूद।